नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, सुप्रभात मंडळी. आजच्या दिवसाची सकाळची पहाटेची सुरुवात आहे ना एकदम भन्नाट झाली आहे. कशी झाली आहे पाहायचं आहे बघा.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. हे कोकण रेल्वेचे
कडवई
स्टेशन आहे. कोकण रेल्वे स्टेशनवर आलेल्या सर्व प्रवाशांचे हार्दिक स्वागत करत आहे, तसंच आपल्या सुलभ व सुरक्षित प्रवासाची कामना करत आहे.
येणारी दिवा ला जाणारी गाडी नंबर 50104 रत्नागिरी दिवा पॅसेंजर थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे.
कसं आहे मंडळी, बाबांना तर आपण रेल्वे स्थानकावरती मुंबईत जाण्यासाठी सोडलं आणि तेथून मग परत एकदा चहा प्यायला मस्तपैकी आमच्या तुरळमध्ये आलो. चहा पिता पिता मिसळ खावीशी वाटली. मिसळ खाता खाता आमच्या गावातले हे गृहस्थ भेटलेत. खरं तर यांच्या कविता ऐकत बसलो, त्यांचे विचार ऐकत बसलो. एक म्हणतात ना, विचार दोन्ही बाजून पाहिले गेले पाहिजेत. तसा यांचा म्हणतात ना, समोर जो दिसतो विचार त्याची दुसरी बाजू ते मांडतात आणि नक्कीच थोडाफार विचार करायलाही लावतात. असे आमचे देवलटकर काका म्हणूया आपण. खूप वेगळ्या विचाराचे किंवा विचार करायला लावणारे त्यांचे अभंग असतात किंवा मग काव्य असतात किंवा त्यांची लेखणी आहे. सो कधी तुरळला आलात आणि ते तुम्हाला योगायोगाने भेटले तर नक्कीच त्यांना नमस्कार म्हणायला मात्र विसरू नका.
गोविंदा श्रोत्रीना गोविंदा, नेत्रीना गोविंदा, श्रोत्रीना गोविंदा, वाचे लोक निंदा का असावी, वाचे लोक निंदा का असावी, कारे गुरु केला कशासाठी, कारे गुरु केला कशासाठी, भोंदू झाले साधू शोधू नको रोधू, भोंदू झाले साधू शोधू नको रोधू, बुद्धू नको बोधू चंद्रकांता, बुद्धू नको बोधू चंद्रकांता कारे गुरु केला कशासाठी, अद्याप हा मेला ज्ञानाविण चेला, अद्याप हा मेला ज्ञानाविण चेला कशासाठी, कारे गुरु केला कशासाठी, कारे गुरु केला कशासाठी. तारासीन बनवी भोगावती, सांब पिंडीवरी विंचू कशाला, सांब पिंडीवरी विंचू कशाला, कागाला हंस बनवा कशाला, कागाला हंस बनवा कशाला, मूडन भूषवी राज्यपदाला, मूडन भूषवी राज्यपदाला, कागाला हंस बनवा कशाला, कागाला हंस बनवा कशाला, कागाला हंस बनवा कशाला. म्हणजे काय माहित, देवरुखातनं गाडीतनं येऊन उतरलो. उतरलो तर ते माझ्या पुढे आलेले होते आणि गाडी लागलेली होती. कोण? काशीनाथ महाडिक, भाग्याचे वडील. तर ते मला म्हणतात, देवलाटकर या या, जागा ठेवली तुम्हाला बसायला. झालं, बसलो आम्ही दोघेजण बसलो आणि तेवढ्यात कंडक्टर आला, तिकीट काढलं. तिकीट काढल्यावर एक बाई 50च्या आसपास होती आमच्या या भागातली, तर तिनं हाफ तिकीट मागितलं आणि 50च्या आसपास असलेली. आणि ते म्हणतात की मी 50च्या आसपास ही बाई हाफ तिकीट काढते आणि मी 62वाला तिकीट हाफ मागत नाही आहे, कारण मला स्वाभिमान आहे. तर आलं ते म्हटलं हे असंच चालायचं, खऱ्याच्या पायात काटे. आणि पुढं पटकन माझं ते आलं, खऱ्या पायी काटे खोटे घाली वाटे. आणि तो अभंग तयार झाला. तो अभंग म्हणजे काय बघा, मूर्ख सत्ताधारी पंडित भिकारी, मूर्ख सत्ताधारी पंडित भिकारी, अडाणी हुशारी न्यायासनी, अडाणी हुशारी न्यायासनी, खऱ्या पायी काटे खोटे घाली वाटे, खऱ्या पायी काटे खोटे घाली वाटे, खऱ्या पायी काटे काटे खोटे घाली वाटे, सारे उपराटे ऐसे कैसे, सारे उपराटे ऐसे कैसे, खऱ्या पायी काटे खोटे घाली वाटे, ताटे जेविल्यासी मानुनी उपासी, ताटे जेविल्यासी मानुनी उपासी, अन्न भुकेल्यासी दुर्मिळते, अन्न भुकेल्यासी दुर्मिळते, खऱ्या पायी काटे खोटे घाली वाटे. माझा म्हणण्याचा रोख काय बघा, चंद्रकांत मारा ढोंगी व्यभिचारा, चंद्रकांत मारा ढोंगी व्यभिचारा, द्याया अत्याचारा मुठ माती, द्याया अत्याचारा मुठ माती, खऱ्या पायी काटे खोटे घाली वाटे, खऱ्या पायी काटे खोटे घाली वाटे, खऱ्या पायी काटे काटे खोटे घाली वाटे.
अशी आमची आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे.
चला, आता पुढे काय होतं व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मंडळी, कसं आहे, सकाळी आपण नक्कीच अशी चांगली सुरुवात केली व्हिडिओला आणि नंतर मी दुपारी माझं थोडंसं काम करत होतो आणि दुपारी मग जेवल्यानंतर मी सहजच असं बसलो होतो. डोक्यातून सारखा विचार म्हणजे जातच नव्हता, तो सारखा सारखा येत होता की देवलाटकर काका एवढे प्रचंड म्हणतात ना, त्यांचं व्याकरण, मराठी व्याकरणावरती प्रभुत्व आहे. जागच्या जागीच ते काव्य करतात. त्यांच्या अनेक अशा कविता आहेत. समाज प्रबोधनही ते त्या कवितांच्या माध्यमातून करतात. अनेक म्हणतात ना, एकदम डीप त्याचा म्हणतात ना एक अर्थ निघतोय. नक्कीच त्यांच्या कविता एक विचार करायला लावणाऱ्या आहेत. सो कधीतरी असं वाटलं की दुपारी विचार करत होतो, असंच म्हटलं की आपण दरवेळी कोकणातल्या काही ना काही गोष्टी दाखवत असतो, पण कोकणातला हा साहित्यिक, खरंच मी यांना साहित्यिकच म्हणेन, कारण त्यांच्याकडे ना जे काही ज्ञान आहे, जे काही त्यांचं मराठी भाषेवरचं प्रभुत्व आहे आणि जागच्या जागीच ज्या काही काव्यरचना केल्या जातात ना, त्या नक्कीच एक आहे ना वेगळ्या नेक्स्ट लेवलला असतात. सो मंडळी, त्यांच्यासोबत मला असं वाटलं की त्यांच्यासोबत कधीतरी त्यांच्या जीवन प्रवासावरती ब्रॉडकास्ट करावं, त्यांचा जीवन प्रवास देखील जाणून घ्यावा, कारण त्यांना थोडंफार अंधत्व आहे, थोडंफार नाही तर अंधत्व आहे, ते अंदाजावरती काठीवरती चालतात. पण असा म्हणतात ना, खरंच हा हिऱ्यासारखा माणूस आहे ना, कधीतरी आपल्या या सोशल मीडियाच्या व्यासपीठावरती आला पाहिजे, त्यांचा जीवन प्रवास त्यांनी सांगितला पाहिजे असं मला वाटतं. पण मी त्यांना कितपत म्हणतात ना विनवू शकेन किंवा मी तयार करू शकेन किंवा विनंती करू शकेन हे मला ठाऊक नाही, किंवा ते तयार होतील की नाही याच्यात मात्र तेवढी शाश्वती नाही. पण आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू, त्यांचा जीवन प्रवास आपण कधीतरी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. आणि तुम्हाला तुरळला कधी तुम्ही आला असाल आणि ते म्हणतात ना सहजपणे तुम्हाला असे दिसले तर त्यांना देवळटकर काका म्हणून हाक मारायला विसरू नका. खूप उत्तम ज्ञानाने भरलेला माणूस आहे. कधीतरी आपण आपल्या सोशल मीडियाच्या व्यासपीठावरती त्यांना मात्र आणू हाच विचार करत होतो. मंडळी, तुमच्या गावामध्ये देखील असं कोण व्यक्तिमत्व आहे का? खरं तर पु ल देशपांडेंचं व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक काही वाचल्यानंतर काही असे कॅरेक्टर्स वगैरे आपण म्हणतो ना गावाकडचे डोळ्यासमोर येतात, तसं बरेच असे गावाकडचे चांगली जुनी जाणती आणि सुजाण माणसं आहे ना, नक्कीच म्हणजे त्यांचं शिक्षण नसलं तरी चालेल, पण असे बुद्धिमत्तेची माणसं काही येतात ना, तेव्हा असं एक म्हणतात ना वेगळाच आनंद मिळतो. कारण आमच्या इकडे गावाकडे देखील अशा प्रगल्भ बुद्धीची माणसं आहेत, एकदम प्रचंड बुद्धिमत्तेची माणसं आहेत. कसं आहे, काही व्यासपीठ न मिळाल्यामुळे किंवा काय अशा आमच्या माध्यमांमुळे अशी लोकं कधी जगासमोर येतच नाहीत. आपण यापुढे देखील थोडा थोडा प्रयत्न करू, मे बी ब्रॉडकास्ट सिरीज काहीतरी चालू करू असा विचार करतोय. अशा लोकांना, समाजातल्या अशा लोकांना तुमच्यासमोर घेऊन येण्याचा मानस आहे. माझ्याकडे तर कुठला सेटअप बिटअप नाही आहे, स्टुडिओ नाही आहे, <laughs> पण ब्रॉडकास्ट काय म्हणतात ते पण माहिती नाही. पण गप्पा गोष्टी मारून त्यांच्यातला जे काही त्यांचा जीवन प्रवास आहे, त्यांनी केलेल्या त्या जीवन प्रवासातला असलेला संघर्ष, ह्या सगळ्याच गोष्टी आपण अशा लोकांच्या आपल्या या सोशल मीडियाच्या व्यासपीठावरती आणू आणि जेणेकरून त्यांची माहिती, त्यांचे अनुभव आणि त्यांचा जीवन प्रवास तुमच्यासमोर येईल. सो मंडळी, देवलटकर काकांबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. सो चला मंडळी, हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. तुम्हाला काय काय वाटलं या व्हिडिओमध्ये तर आवर्जून कमेंट करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलोच असा.